आज करमाळा तालुक्यातील तुमच्या गाव रायगावमध्ये अ, संत निवृत्ती महाराजांची पालखी आहे. पहिला मुक्काम तुमच्या गावामध्ये आहे. कशा प्रकारे सुविधा करण्यात आली आहे?
आज अ, खरं तर रावगावमध्ये सर्वात एक वर्षभराचा आनंदाचा उत्साह आम्ही रावगावकर म्हणून अ, पाहत असतो आणि त्यामध्ये आम्ही वारकऱ्यांसाठी बऱ्याच काही सुविधा ग्रामपंचायत आणि पंचायत समिती आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून अ, देत आहोत. त्यामध्ये मोफत केस कर्तनालय असेल, अ, मोफत इस्त्री असेल, अ, मोफत चप्पल शिवून मिळणे, मोबाईल चार्जिंग असेल, अशा बऱ्याचशा काही गोष्टी आम्ही वारकऱ्यांसाठी मोफत ठेवतो. एट अ टाईम आम्ही शंभर लोकांचं स्नानगृह शावरवरती बसवलेलं आहे. सगळ्या शा शावरवरती एक टायमाला शंभर अ, लो वारकरी स्नान करून.
साधारण किती वारकरी या ठिकाणी येतात?
या ठिकाणी पालखीत जवळपास सत्तर हजार वारकरी या ठिकाणी येत असतात.
यामध्ये आपल्याकडं या वा- वारीसाठी शासनाकडून काय मागणी आहे का अजून?
या या वारीसाठी शासन आम्हाला सर्वतोपरी अ, अ, मदत करते आणि प- तहसीलदार मॅडम असतील, बी डी ओ साहेब असतील, प्रांत साहेब असतील, अ, शिवसाहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, वेळोवेळी या वारीच्या मार्गावरती असो किंवा वारीच्या वारकऱ्यांच्या सुखसुविधासाठी असो, त्यांचं पूर्ण आम्हाला सहकार्य भेटते.